नाशिक हा जो जिल्हा आहे तो सगळ्याच पक्षांसाठी महत्त्वाचा आहे. याचं कारण म्हणजे या एका जिल्ह्यात विधानसभेचे 15 मतदारसंघ आहेत. उत्तर महाराष्ट्रावर राजकीय अर्थानं वर्चस्व मिळवायचं असेल तर नाशिक ताब्यात असणं गरजेचं आहे आणि हे गणित सगळ्याच पक्षांना माहिती आहे. त्यामुळे सगळेच पक्ष तयारीला लागलेत. आता अजून खास नाशिकबद्दल सांगायचं म्हणलं तर नाशिक शहरातील मतदारांनी नेहमीच वेगवेगळ्या नेत्यांना संधी दिली आहे. काही अपवाद सोडले तर दरवेळी इथले खासदार बदलत असतात. त्यामुळं यंदा इथली निवडणूक पाहणं जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. आता या ठिकाणचा महाविकास आघाडीचा जो तिढा होता तो सुटलाय, येथून उमेदवार देण्यात आलाय, पण महायुती समोर पेच आहे. छगन भुजबळ की सध्याचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा संधी, यामध्येच महायुती अडकली. पण छगन भुजबळ यांना यंदा संधी दिली जाऊ शकते आणि गोडसेंचा पत्ता कट होऊ शकतो अशी जास्त चर्चा आहे. या सगळ्याबद्दलच आणि नाशिकमध्ये निर्णायक ठरणाऱ्या फॅक्टरबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. सगळ्यात आधी आपण तिथल्या लोकसभेचं गणित जाणून घेऊया. या ठिकाणी लोकसभेचं गणित बघायला गेल्यास सिन्नर विधानसभा मतदारसंघात माणिकराव कोकाटे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. नाशिक पूर्वमध्ये राहुल ढिकले जे भाजपचे आमदार आहेत. नाशिक मध्यमध्ये देवयानी फरांदे जे भाजपचे आमदार आहेत. नाशिक पश्चिममध्ये सीमा हिरे या देखील भाजपच्याच आमदार आहेत. देवळाली विधानसभा मतदारसंघात सरोज अहिरे जे अजित पवार गटात आहेत, तर इगतपुरी विधानसभा मतदारसंघात हिरामन खोसकर जे काँग्रेसचे आमदार आहेत. अर्थात या ठिकाणी भाजपची अर्थात महायुतीची ताकद जास्त दिसून येते. खरं तर नाशिकला सुरुवातीला अनेक उमेदवार इच्छुक होते. विजय करंजकर हे ठाकरे गटाकडून इच्छुक होते, तर शांतिगिरी महाराजांना महायुतीकडून उमेदवारी हवी होती. त्यांना महायुतीकडून उमेदवारी दिली जावी अशी देखील त्यांची इच्छा होती. सीमा हिरे या देखील इच्छुक होत्या. ही सगळी नावं आता मागे पडून महायुतीमध्ये हेमंत गोडसे की छगन भुजबळ की भाजपचे दिनकर जाधव असा पेच उभा राहिलाय. खरं तर खरी लढत छगन भुजबळ की हेमंत गोडसे यांच्यामध्ये, तर दुसरीकडे ठाकरे गटातून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीमध्ये मात्र अजून पेच सुटत नसल्याचं दिसून येते. नाशिक लोकसभेची जागा लवकरच जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नाशिक लोकसभेची जागा मिळणार असल्याचं समजतंय आणि आता छगन भुजबळ यांच्या नावासाठी सगळेच आग्रही असल्याचं सांगितलं जाते. शिवाय भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना असं देखील सांगितलं होतं की त्यांचं नाव दिल्लीतून सुचवण्यात आलंय, म्हणजेच भाजपला भुजबळांची उमेदवारी हवी आहे. असं का? तर याचं कारण आहे माधव फॉर्म्युला. आता बघा, छगन भुजबळ हे माळी आहेत आणि महायुतीकडून माळी समाजाचा उमेदवार दिल्यास माधव फॉर्म्युला सक्रिय होईल आणि त्याचा फायदा महायुतीला आणि इतर मतदारसंघामध्ये करून घेता येणार आहे. त्यासाठी छगन भुजबळ यांच्या उमेदवारीसाठी महायुतीकडून प्रयत्न सुरू आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी वादात छगन भुजबळांनी आक्रमकपणे ओबीसी समाजाची बाजू मांडली आणि ओबीसी नेता या भुजबळांच्या प्रतिमेचा फायदा महायुतीला होणार आहे हे निश्चित आहे. परिणामी भुजबळांना उमेदवारी देण्याबाबत भाजपचे केंद्रीय नेतृत्वही आग्रही असल्याचं म्हणलं जाते. आता हे जरी असलं तरी 2014ला झालेल्या निवडणुकीकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे, कारण 2014च्या निवडणुकीत छगन भुजबळ लोकसभेच्या रिंगणात उतरले होते.
हेमंत गोडसे विरुद्ध छगन भुजबळ अशी ही लढत होती आणि या निवडणुकीत छगन भुजबळ यांचा पराभव झाला होता. पण यंदा बघायला गेल्यास महायुती एकत्र आहे. भाजपची साथ छगन भुजबळ यांना आहे. तसेच मराठा विरुद्ध ओबीसी यामध्ये छगन भुजबळ यांनी घेतलेली भूमिका, या सगळ्या गोष्टींचा परिणाम यंदाच्या निवडणुकीत होऊ शकतो. या ठिकाणी अजून एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे शांतिगिरी महाराजांना डावललेली उमेदवारी. सध्या महायुतीच्या छगन भुजबळ की हेमंत गोडसे या दोन्ही नावावर संभ्रम आहे आणि काही दिवसापूर्वी श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे यांनाच नाशिकमधून तिकीट मिळणार असल्याचं विधान केलं आणि यामुळे शांतिगिरी महाराज नाराज झालेत. महायुतीकडून तिकीट मिळालं नाही तर अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यापूर्वी देखील त्यांनी 2009ला छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढवली होती आणि त्यावेळी त्यांना 1,48,000 इतकी मतं मिळाली होती. आता देखील शांतिगिरी महाराज हे अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. कार्यकर्त्यांकडून, त्यांच्या आश्रमातील भाविकांकडून तयारी देखील सुरू झाल्याचं सांगण्यात येते. शांतिगिरी महाराजांचा भक्त परिवार मोठा असल्याने त्यांना मिळणारी मतं यंदाच्या नाशिकच्या निवडणुकीत निर्णायक ठरू शकतात. तर दुसरीकडे भुजबळांनी देखील लोकसभेची तयारी करायला सुरुवात केल्याची कुजबूज सुरू आहे. कारण loksabha निवडणूक लढवण्यासाठी भुजबळ कुटुंबियांकडून नाशिक जिल्हा बँकेचं कर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात भुजबळ कुटुंबियांकडून 6.5 कोटी रुपये भरण्यात आलेत. याचं कारण म्हणजे नंतर फॉर्म भरताना किंवा निवडणुकीत काही तक्रार येऊ नये यासाठी. आता छगन भुजबळांना उमेदवारी मिळाली तर हेमंत गोडसेंचं काय, ते काय करतील? कारण त्यांनी देखील नाशिकमध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे हेमंत गोडसेंचं पुढचं पाऊल काय असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच नाशिकचं महायुतीचं जे चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळांना केंद्रात पाठवलं जावं का, लोकसभेसाठी तिकीट दिलं जावं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय नाशिकमध्ये कोण निर्णायक ठरेल, राजाभाऊ वाजे, शांतिगिरी महाराज, हेमंत गोडसे की छगन भुजबळ? आणि कोण असेल नाशिकचा पुढचा खासदार हे देखील आवर्जून कळवा.